नमस्कार, the deep डाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपण एका खूप शांत, सुंदर विषयावर बोलणार आहोत, शरद पौर्णिमा, आरोग्य आणि मानसिक संतुलन. आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या काही महत्त्वाच्या विचारांचा.
हो, म्हणजे आजची आपली चर्चा फक्त एका सणापुरती किंवा परंपरेपुरती नाहीये, तर आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी या शरद पौर्णिमेचं नेमकं काय महत्त्व आहे यावर आपण जरा जास्त फोकस करणार आहोत. म्हणजे आपल्या स्रोतामध्ये काय म्हटलंय की ही पौर्णिमा शारीरिक आणि मानसिक संतुलनासाठी कशी फायद्याची ठरते ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे या परंपरेमागे काही आरोग्यदायी विचार आहेत का ते बघूया. अगदी अगदी, तुम्ही खूपच योग्य मुद्दा मांडलाय. आणि सुरुवातच करूया शरद ऋतूच्या वातावरणापासून. कारण शरद ऋतूचे एक खास वैशिष्ट्य आहे, नाही का? ती शांत, स्वच्छ आणि संतुलित अशी ऊर्जा. स्रोतांमध्ये पण याचा उल्लेख आहेच. पावसाळा नुकताच गेलेला असतो, म्हणजे हवेतला तो दमटपणा कमी होतो, धूळ खाली बसलेली असते आणि महत्वाचं म्हणजे आकाश अगदी निर्भ्र, स्वच्छ असतं. रात्री तर चंद्र आणि चांदण्या एकदम तेजस्वी वाटतात. अशा छान प्रसन्न वातावरणात येणारी ही पौर्णिमा म्हणजे कोजागरी पौर्णिमा, ती आरोग्य आणि मानसिक संतुलनासाठी खूप महत्वाची मानली गेली आहे.
हे वातावरण खरंच अनुभवायला हवं. आता याबद्दल जरा सविस्तर बोलूया का? म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टीनं पाहिलं तर शरद ऋतूचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो, असं आपल्या स्रोतात म्हटलंय.
हो, स्रोतात याबद्दल अगदी स्पष्ट मार्गदर्शन आहे. आयुर्वेदानुसार ना, शरद ऋतू हा पित्तदोषाच्या प्रकोपाचा काळ मानला जातो. आता हे पित्तदोष म्हणजे काय ते थोडं समजून घेऊ. पित्त म्हणजे आपल्या शरीरातली उष्णता, पचन, मेटाबॉलिझम या सगळ्यांशी संबंधित दोष. तर काय होतं की पावसाळ्यात शरीरात जी एक प्रकारची ओलसरपणा, आर्द्रता साठलेली असते आणि मग शरद ऋतूत दिवसा थोडं ऊन आणि रात्री थंडी, या बदलामुळे शरीरातलं पित्त वाढू शकतं.
अच्छा.
आणि मग यामुळे काय होतं की जळजळ, ॲसिडिटी, कधीकधी त्वचेचे त्रास किंवा चिडचिड होणं अशी लक्षणं दिसू शकतात.
अच्छा, म्हणजे वातावरणातला बदल थेट आपल्या शरीरावर परिणाम करतो. मग हे वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी काही उपाय पण सांगितले आहेत का स्रोतात?
हो, नक्कीच. आणि इथेच शरद पौर्णिमेचा महत्त्व अजून म्हणजे स्पष्ट होतं. स्रोतानुसार हे वाढलेलं पित्त शांत करायला ना शीतल म्हणजे थंड गुणांचे उपचार सांगितले आहेत. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रप्रकाशात बसणं किंवा फिरणं आणि आहारात थंड गुणांचे पदार्थ घेणं, विशेषतः दूध पिणं. चंद्राची किरणं ही नैसर्गिकरित्या थंड मानली जातात. त्यामुळेच तर कोजागरी पौर्णिमेला दूध उकळून त्यात काही पौष्टिक गोष्टी टाकून ते रात्री चंद्रप्रकाशात ठेवायची पद्धत आहे आपली.
ती या आयुर्वेदिक सिद्धांतावरच आधारलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
हो, असं मानलं जातं की चंद्राचा तो शीतल प्रभाव त्या दुधात उतरतो आणि ते दूध मग पित्तशामक बनतं, म्हणजे पित्त कमी करणारं.
बापरे, म्हणजे ही केवळ एक रूढी नाहीये, तर त्यामागे आरोग्याचा किती खोल विचार आहे. आता यातला एक रंजक मुद्दा म्हणजे आपण शारीरिक परिणाम बघितला, पण चंद्रप्रकाशाचा मानसिक आरोग्याशी पण काही संबंध जोडला आहे का? कारण आपण नेहमी म्हणतो की चंद्र शांततेचं प्रतीक आहे वगैरे.
हो, आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. विशेष म्हणजे स्त्रोतात शारीरिक आरोग्य इतकंच मानसिक शांततेवरही भर दिलाय. चंद्र म्हणजे शीतलता, सौम्यता, प्रसन्नता हे तर आहेच, पण स्त्रोतात असं म्हटले आहे की चंद्राच्या किरणांमध्ये काही विशिष्ट गुणधर्म असतात. म्हणजे त्यात नैसर्गिक कॅल्शियम आयन आणि काही अतिशय सूक्ष्म आपल्यासाठी चांगली किरणं असतात असा उल्लेख आहे. अर्थात या सूक्ष्म किरणांचं स्वरूप काय आहे याची तांत्रिक माहिती नाहीये स्त्रोतात, पण त्यांचा प्रभाव आपलं मन आणि आपला मेंदू शांत करण्यासाठी महत्वाचा मानला गेलाय.
अरे वा, हे ऐकायला खूपच छान वाटतंय. म्हणजे नेमकं काय होतं असं म्हटलं आहे? कसं मदत करतं हे?
ध्यान केलं तर आपल्या मनातले जे नकारात्मक विचार असतात, जी अस्वस्थता असते, ती कमी व्हायला मदत होते. चंद्रप्रकाशामुळे एक प्रकारची नैसर्गिक शांतता मिळते आपल्याला, ज्यामुळे मानसिक ताण कमी होतो. इतकंच नाही तर झोपेची क्वालिटी सुधारायला पण मदत होते असं मानलं जातं.
हम्म हम्म.
त्यामुळे कोजागिरीची यात्रा म्हणजे फक्त एक सांस्कृतिक उत्सव नाही, तर ती एक प्रकारे आपलं मानसिक आरोग्य सुधारायची, मनाला शांत करायची एक नैसर्गिक थेरपीच आहे म्हणू शकतो आपण. आणि आजच्या धावपळीच्या जीवनात तर याची खूप गरज आहे, नाही का?
खरं आहे. निसर्गातच कितीतरी गोष्टी आहेत आपल्या आरोग्यासाठी. आपण त्या पित्तशामक दुधाबद्दल बोललो. आता आहाराबद्दल अजून काही खास मार्गदर्शन आहे का? म्हणजे शरद ऋतूत साधारणपणे काय खावं प्यावं, काय टाळावं, असं काही स्रोत सांगतो?
हो, आहारावर पण विशेष भर दिला आहे. स्रोतानुसार शरद ऋतूत आपलं शरीर पित्त वाढल्यामुळे थोडं संवेदनशील झालेलं असतं, पचनशक्ती पण थोडी मंदावलेली असू शकते. त्यामुळे या काळात ना शरीर शुद्धीवर आणि पचनसंस्थेला आराम देण्यावर लक्ष केंद्रित केलं जातं. म्हणून हलका म्हणजे पचायला सोपा आणि मुख्य म्हणजे थंड गुणधर्म असलेला आहार घ्यावा असं म्हटलंय.
अच्छा, उदाहरणार्थ खावं आणि काय टाळावं असं काही स्पेसिफिक सांगितलंय?
हो, काही पदार्थांचा उल्लेख आहे, जसे की दूध, साजूक तूप जे पित्तशामक मानलं जातं, मूग डाळ जी पचायला हलकी असते, तांदूळ, गहू, ताजी आणि रसाळ फळं जसं डाळिंब, आवळा, भाज्यांमध्ये पडवळ, दुधी भोपळा अशा थंड भाज्या आहारात असाव्यात असं सुचवलं आहे. आणि हो, पुरेसं पाणी पिणं तर गरजेचंच.
आणि काय टाळावं?
टाळायचं म्हणजे तळलेले, खूप मसालेदार, आंबट, खारट पदार्थ. दही पण या काळात टाळायला सांगतात, कारण ते पित्त वाढवू शकतं.
म्हणजे जे पदार्थ पचायला जड आहेत आणि शरीरात उष्णता वाढवतात ते टाळलेले बरे. आणि पुन्हा एकदा कोजागिरी पौर्णिमेला चंद्रप्रकाशात ठेवलेलं ते केशर, वेलची, जायफळ घातलेलं दूध पिण्याचं महत्त्व तर आहेच. त्याला एक उत्तम रसायन मानलंय.
रसायन हा शब्द आपण खूप ऐकतो आयुर्वेदात. याचा नेमका अर्थ काय?
बरोबर. रसायन हा आयुर्वेदातला एक महत्वाचा शब्द आहे. याचा अर्थ फक्त औषध नाही, तर अशी गोष्ट जी शरीराचं आणि मनाचं पोषण करते, तारुण्य टिकवायला मदत करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि एकूणच शरीराला आणि मनाला एक नवी ऊर्जा, नवसंजीवनी देते. तर शरद पौर्णिमेचं हे चंद्रप्रकाशित दूध फक्त पित्त कमी करणारं नाही, तर ते एक पौष्टिक रसायन आहे जे शरीराला ताकद आणि मनाला शांतता देतं असं मानलं जातं.
वा, म्हणजे आहार, चंद्रप्रकाश आणि शारीरिक आरोग्य यांचा खूप जवळचा संबंध इथे दिसतोय. आता थोडं अजून खोलवर जाऊया. शारीरिक आरोग्य सोबतच मानसिक आणि काही आध्यात्मिक लाभांबद्दल पण आपण बोललो. या सगळ्याचा अजून काही व्यापक अर्थ किंवा संदेश आहे का?
नक्कीच आहे. स्त्रोतातून जो विचार पुढे येतो ना, तो फक्त शारीरिक किंवा मानसिक पातळीपुरता नाहीये. शरद ऋतू हा केवळ बाहेरच्या वातावरणातला बदल नाही, तर तो आत्मनिरीक्षण, आत्मशुद्धी आणि मनःशांतीसाठी सुद्धा एक खूप अनुकूल काळ मानला जातो. विचार करा ना, बाहेरचं वातावरण कसं शांत, स्वच्छ, निर्भ्र आकाश, शीतल चंद्रप्रकाश, हे सगळं आपोआपच मनाला एक प्रकारची स्थिरता, प्रसन्नता देतं. स्त्रोतात असं सुचवलं आहे की या काळात ध्यान, जप, प्रार्थना किंवा कुठलीही सकारात्मक साधना केली तर ती जास्त प्रभावी ठरू शकते. मन लवकर एकाग्र व्हायला मदत होते.
अच्छा, म्हणजे बाहेरची शांतता आतल्या शांततेवर परिणाम करते असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर. इथे निसर्ग आणि माणूस यांच्यातल्या एका सुंदर नात्यावर भर दिलाय. बाहेरची शीतलता आणि शुद्धता अनुभवताना आपल्या आतले जे अनावश्यक विचार आहेत, जी अस्थिरता आहे, जो ताण आहे, तो कमी करण्याचा हा एक नैसर्गिक मार्ग आहे. इथे आरोग्य, मानसिक शांतता आणि अध्यात्म यांची एक छान सांगड घातलेली दिसते. शारीरिक शुद्धी जी आहार आणि वातावरणातून मिळते, मानसिक शांतता जी चंद्रप्रकाश आणि ध्यानातून मिळते आणि त्यातून मिळणारी एक आत्मिक प्रसन्नता किंवा समाधान, हा एक संपूर्ण प्रवास आहे. शरद पौर्णिमा जणू आपल्याला आठवण करून देते की बाहेरच्या निसर्गासारखाच आपल्या आत पण शांतता आणि संतुलन निर्माण करणं शक्य आहे. निसर्गाच्या लयीशी जुळून घेण्याची संधी आहे ही.
खरंच हा विचार खूप खोल आणि महत्वाचा आहे. तर आपण या सगळ्या चर्चेतून आणि Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांमधनं काय निष्कर्ष काढू शकतो, म्हणजे थोडक्यात काय?
आपण जर या सगळ्या माहितीचा सार काढायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल की Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनानुसार शरद पौर्णिमा म्हणजे फक्त एक रात्र, एक सण किंवा धार्मिक विधी नाहीये, तर ती शुद्धता, संतुलन आणि शांतता यांचा एक सुंदर संगम आहे.
निसर्गाच्या चक्रातला हा एक महत्वाचा टप्पा आहे, जो आपल्याला आपल्या आरोग्याकडे आणि मानसिक संतुलनाकडे लक्ष द्यायला सांगतो. चंद्रप्रकाशाची नैसर्गिक ऊर्जा, शरद ऋतूसाठी योग्य असलेला तो सात्विक आहार आणि सकारात्मक, शांत विचार यांच्या माध्यमातून शारीरिक आरोग्य, मानसिक समाधान आणि आत्मिक शांतता मिळवण्याची ही एक अनोखी संधी आहे, असं स्रोत सांगतो.
अगदी समर्पक शब्दात मांडलं.
हो ना. आणि लेखातलं एक वाक्य मला वाटते ह्या सगळ्या चर्चेचा गाभा आहे. खूप सुंदर वाक्य येते. चंद्रप्रकाशातलं आरोग्य म्हणजे शरद ऋतूची देणगी, बाहेरचा प्रकाश अंतःकरणात झळकवण्याची संधी.
वा!
किती अर्थपूर्ण आहे बघा. निसर्गातली जी सकारात्मक ऊर्जा आहे, जी शीतलता आहे, ती फक्त बाहेरून अनुभवायची नाहीये, तर ती आपल्या आतपर्यंत पोहोचवायची, आपल्या अंतःकरणात ती प्रतिबिंबित करायची संधी आहे ही.
हे वाक्य खरंच विचार करायला लावणार आहे.
आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न पण उभा राहतो. आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात आपण न कळत निसर्गापासून खूप दूर चाललो आहोत. शहरांमधलं ते कॉन्क्रीटचं जग, कामाचा ताण, सततची धावपळ यामुळे आपल्याला असा शांत, निसर्गरम्य अनुभव म्हणजे निरभ्र आकाशाखालचा शीतल चंद्रप्रकाश अनुभवणं हे फार कमी वेळा मिळतं. मग अशा परिस्थितीत बाहेरच्या वातावरणातली सकारात्मक ऊर्जा आणि आपली आंतरिक शांतता यांचा समतोल आपण कसा साधायचा? यासाठी आपण जाणीवपूर्वक काय प्रयत्न करू शकतो? निसर्गातले बदल, जसे की ऋतू बदल, यांचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर जो परिणाम होतो, त्याला आपण किती गांभीर्याने घेतो? कदाचित शरद पौर्णिमेसारखे उत्सव किंवा परंपरा आपल्याला निसर्गाशी पुन्हा एकदा जोडले जाण्याची, त्याच्या लयीत परत येण्याची आणि आपल्या आरोग्याकडे अधिक सजगतेने पाहण्याची आठवण करून देण्यासाठीच तर नसतील, यावर विचार करायला हवा नक्कीच.